नमस्कार बांधवांनो, आज आपण बजरंगबली म्हणजेच हनुमानजी यांना तीन विवाह का करावे लागले याची पौराणिक कथा आज आपण जाणून घेणार आहोत. ही रहस्यमयी कथा शेवटपर्यंत नक्कीच बघा. मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. भक्त हनुमान रूप भक्त हे श्रीरामांच्या भक्तांच्या रूपात आहे. त्यांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान श्रीरामांचे आशीर्वाद देखील मिळतात. बजरंगबलीची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. या उपासनेमुळे भक्तांमध्ये एकाग्रता आणि भक्तीची भावना जागृत होते. देवाचे वरदान मिळालेले बजरंगबली बालब्रह्मचारी म्हणून ओळखले जातात. पण बजरंगबलींनीही तीन लग्न का करावे लागले हे आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. रामचरितमानस आणि रामायणात हनुमानजींच्या लग्नाचा कोणताही उल्लेख आढळत नाही. पण पराशर संहितेत भगवान सूर्याची कन्या सुवर्चला आणि हनुमानजी यांचा विवाह हा संदर्भ आहे. पौराणिक कथेनुसार युद्धातील पराभवानंतर रावणाने आपली कन्या अनुगंगा सुमया हिचा विवाह हनुमानजीशी केला असा उल्लेख आढळतो. बाल हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी चित्रा नक्षत्रात मेघ राशीत झाला. मंगलमूर्ती हनुमानजींचा बालब्रह्मचारी आणि रामभक्त म्हणून पूजा केली जाते. पण बजरंगबली अविवाहित होते का? त्याची पत्नी कोण होती? याबद्दलची रंकच माहिती आणि त्यातील तर्क जाणून घेऊ. तीन विवाह का आणि कसे झाले? जगभरात बजरंगबलीचे भक्त हनुमान जयंती खूप मोठ्या उत्साहाने साजरी करतात. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला हा उत्सव साजरा केला जातो. जसे एकीकडे भगवान हनुमान बालब्रह्मचारी आहेत, तर दुसरीकडे त्यांनी तीन विवाह देखील केले होते. पण या स्थितीत तिघांची परिस्थिती आणि काळ खूपच मनोरंजक आहे. विवाहित बजरंगबलीचे यांचे तेलंगणात एक मंदिर आहे, जिथे त्यांची पत्नी सुवर्चला सह भगवान हनुमानांचे मंदिर आहे. हे एकमेव मंदिर आहे जे बजरंगबलीच्या लग्नाचे प्रतीक मानले जाते. बालब्रह्मचारी राहिलेल्या भगवान हनुमानांचे तीन विवाह का आणि कसे झाले त्याच्या विवाहाचे वर्णन या कथेत केले आहे.
सूर्याच्या मुलीशी पहिला विवाह. पौराणिक कथेनुसार पराशर संहितेत भगवान सूर्याची कन्या सुवर्चना आणि हनुमान यांचा विवाह संदर्भ आहे. रुद्रावतार भगवान हनुमानाने सूर्यदेवाला आपला गुरु बनवले होते. त्यांनी सूर्याकडून नऊ विद्यांमध्ये पारंगत होण्याचे ठरवले. त्याने हनुमानाला नऊ विद्याचे ज्ञान द्यावे अशी सूर्यदेवाची इच्छा होती. हनुमानजी यापैकी पाच शिकले होते. उरलेल्या चार विद्यांसाठी त्यांचा विवाह होणे बंधनकारक होते. अशी स्थिती पाहून सूर्यदेवाने आपल्या मुलीचे लग्न हनुमानजींशी लावून दिले. पण लग्नानंतर सुवर्चला कायम तपश्चर्येत मग्न झाली. यासोबतच हनुमानजींनी त्यांच्या इतर चार विद्यांचे ज्ञानही प्राप्त करण्यास सुरुवात केली. अशा प्रकारे लग्न होऊनही हनुमानजी ब्रह्मचर्याचे व्रत मोडले नाही. ब्रह्मचर्य मात्र कायम. सूर्यदेवाने हनुमानजींना सांगितले होते की लग्नानंतर सुवर्चना पुन्हा तपश्चर्या करेल आणि तसे झाले. हनुमानजी हनुमानजींनीही त्यांच्या उरलेल्या चार शिक्षणाचे ज्ञान मिळवले होते. सुवर्चनाचा जन्म कोणत्या गर्भातून झाला नाही, म्हणून हनुमानच्या ब्रह्मचर्येत त्यांच्या लग्ना लग्न करूनही कोणताही अडथळा आला नाही. आणि विशेष परिस्थितीत लग्न झाल्यामुळे हनुमानजींना ब्रह्मचारी म्हटले जाते. रावणाची कन्येशी विवाह. पौराणिक कथेनुसार एका घटनेनुसार रावण आणि वरुणदेव यांच्यातील युद्धाच्या वेळी वानर राजा हनुमानाने वरुणदेवाच्या वतीने रावणाशी युद्ध केले आणि त्यांच्या सर्व पुत्रांना ओलीस बनवले असे मानले जाते. युद्धातील पराभवानंतर रावणाने आपली कन्या अनंगकुसुमा हिचा विवाह हनुमानांशी केला. पौमचरित्रशास्त्रात या घटनेचा उल्लेख आपल्याला आढळून दिसला दिसतो. खरं दूषणाच्या वधाची बातमी घेऊन राक्षस दूत हनुमानाच्या भेटीला पोहोचले तेव्हा शोक अनावर झाल्यामुळे अनंगकुसुमा बेशुद्ध झाली, कारण तिच्या कुटुंबातील सदस्यांची मृत्यूची दुःखद बातमी होती. वरुणदेव याची कन्या सत्यवतीशी हनुमानांचा विवाह. रावण आणि वरुणदेव यांच्यातील युद्धात हनुमानांजींनी प्रतिनिधी म्हणून युद्ध केले आणि वरुणदेवाला अंतिम विजय मिळवून दिला. यावर प्रसन्न होऊन वरुणदेवाने हनुमानांचा विवाह आपली कन्या सत्यवती हिच्याशी लावला. जरी शास्त्रात बजरंगबलीच्या या विवाहांचा उल्लेख आहे, परंतु हे तिन्ही विवाह केवळ विशेष परिस्थितीतच झाले. त्याचवेळी असे म्हटले जाते की भगवान हनुमानाने कधीही आपल्या पत्नीशी वैवाहिक संबंध ठेवले नाही, म्हणून तो जन्मभर ब्रह्मचारी राहिले. तेलंगणामध्ये एक गृहस्थ हनुमानांचे मंदिर. तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमानांचे खास मंदिर आहे. येथे हनुमानांची पत्नी सुवर्चलासह गृहस्थांच्या रूपात पूजा केली जाते. असे म्हटले जाते की हे मंदिर इतके पूजनीय आहे की अनेक जोडपी सुख वैवाहिक जीवनासाठी येथे भेट देतात. या मंदिरात पत्नीसह बजरंगबलींचे दर्शन घेतल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि वैवाहिक जीवन सुखी होते असे मानले जाते.